Hello friends, good morning. Sweety Sweety ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आता वाजलेले आहे सकाळचे साडेआठ आणि मी घरी आलेली आहे. आणि आज आहे एकदम छान असा नाश्ता, तो म्हणजे मस्त हेल्दी नाश्ता म्हणू आपण याला, बेसन चिला. मस्त आहे, टेस्टी आहे. आता आहोंना सुद्धा दिला, चला दाखवते. ही आहे माझी प्लेट आणि आहोंना सुद्धा मी नाश्ता दिलेला आहे. बंद करा. कसं झाला हो नाश्ता? का बाई?
मस्त मस्त मस्त.
रोज पोहे खाऊ खाऊ बोर झाले. बेसन चिला. चला मी पण करते पटापट नाश्ता. त्याच्यासोबत आहे छानपैकी सॉस. मला याच्यासोबत जर घरी चटणी बनवता आली असती तर बनवली असती मी, पण माझ्याकडे तेवढा वेळ नाही, कारण वेळ खूप कमी आहे. त्यामुळे मग मी जो घरी सॉस होता तोच घेतला. काही गरज नाही पोहे भिजू घाला एवढा वेळ, त्यापेक्षा पटकन बेसन घेतलं, पाणी टाकलं, तिखट मीठ टाकलं, चिला बनवला, वरून कांदे टमाटे घेतले, एकच नंबर.
वरून कुठं खालीच ते आपल्या घरी कांदे टमाटे.
वरण कुठं आहे याच्यामध्ये मी कांदा आणि टमाटर टाकलं आहे, दाखवते ना बघा. असं यामध्ये आहे कांदा टमाटर छानपैकी, म्हणून तो अजून टेस्टी असा लागतो. आणि फ्रेंड ज्यूस राहिलं होतं तर मी म्हटलं चला ज्यूस पण आहे तर थोडं ज्यूस पिऊन घ्या. आणि अहोंसाठी आणि माझ्यासाठी छानपैकी मी आणलेला होता आवळा ज्यूस. पहिले नाश्ता केला, नंतर ज्यूस. आधी ज्यूस प्यायचं होतं, नंतर नाश्ता. सगळं उलटं तिलटं काम आज सगळं चालू होतं. म्हटलं चला पटापट ज्यूस पिऊन घेते. त्यामध्ये थोडं मीठ कमी होतं म्हणून थोडी मला त्याची टेस्ट वेगळी येत होती, पण मी पटापट पिऊन घेतलं. आवळा हा खूप छान असतो आपल्यासाठी.
काय आहे हे?
हे पाहिजे डब्बा म्हणून टाकून बरं. शेपूची भाजी आहे, शेपूची.
शेपूची भाजी.
हा भाता.
आणि हे काय आहे? सॉरी, हे काय आहे?
आता
आता आहे का? आणि हे काय आहे गाळाचं? पण चाळणी नाही आपल्याकडे गाळासाठी.
कोण इथं चाळणीच नाही का माहिती गाव आहे हे चाळणीच मी ना, चाळणी नसतं काढून राहिली, दिसत नाही का तुम्हाला बरोबर?
हा का टेक्नॉलॉजी नाही,
त्यात कोणती टेक्नॉलॉजी आहे?
टेक्नॉलॉजी.
बनव आपला स्वयंपाक कर, तू पोळ्या कर, भात कर, शेपूची भाजी कर. बरं, भात कशात खाशील? शेपूच्या भाजीसोबत?
हो.
हा.
पोळी नाही, दही भात मग.
चला आपण बाहेर पाहून येतो तोपर्यंत. बघा, बाहेर सुरू आहे पाऊस, चांगला पाऊस सुरू आहे बाहेर जोराचा.
छानपैकी माझ्या आवडीची शेपूची भाजी, वाव, सॅलेड आणि आवडून आवडते ते सोबतच आहे भात. पण ही भाजी मला खूप जास्त खूप जास्त आवडते. ही भाजी जर असली तर मला पोळी नसली तरी चालेल, मी अशी पण खाऊ शकतो. काय बसा जेवायला. मी छानपैकी आईस लावला चेहऱ्याला.
काकडी शिजली काऊन नाही?
नाही शिरली, मला दिसलीच नाही शिरली. अशीच खात असते, आज शेतामध्ये खाते ना तर अशीच खाते, कोणी शिलत नाही वावरामध्ये.
आता आपण शेतात थोडी याव, आपण घरी याव. हम्म.
तरी पण धुवून आणली ना.
आपण हायजेनिक वस्तू नाही खात जास्त, आपण हायजीन असते तिथं.
असं तो तंबाखू मोठा हायजेनिक आहे.
हम्म.
चला करते जेवण आणि भेटू थोड्याच वेळात. फ्रेंड्स, आज आहे आपल्या घरी छानपैकी पाणीपुरी म्हणून मी ठेवले आहे आलू उकळायला आणि आता करते मस्त पुदिन्याची आणि छानपैकी सांबार मिरची टाकून त्याचं पाणी तयार करते. मग तुमच्या फोन जर तुम्ही कांदे बारीक करून
मोठा घे, बारीक घेऊ. पिल्लू पिल्लू कांदा घेऊ का?
कांदे आणि मग सांबार टाकायचं.
तर कसं टाकू आता हा?
हो, फायनली बघा पाणीपुरी पार्टी आज आहे आमच्या घरी पाणीपुरी पार्टी आणि मी बनवलेलं आहे छानपैकी थंड थंड पाणी आणि आलूची चटणी, हे गोड चटणी जे चिंचेची आहे, कांदा, सांबार, सेव आणि दही हे आहे दहीपुरीसाठी पण. चला आता मस्त आहुंना देते टेस्ट करायला. चला या हो.
जैसे तैसे कर।
कशी बनली? मी माझी फर्स्ट वाली. यामध्ये टाकणार मी छानपैकी आंबट चटणी, आंबट गोड, आणि त्यानंतर घेणार मी पाणी. हम्म, एक नंबर. घरची पुणी पाणीपुरी खाण्यात वेगळाच मस्त मज्जा आहे, फायदा. बाहेर गेल्यावर सहा मिळते वीस रुपयाला सहा, आणि यामध्ये मी ते दहा रुपयाचं पॅकेट आणलं होतं, त्यामध्ये कमीत कमी तीसक बनलेले आहे ते. आणि घरचं छान पाणीपुरी चटणी वगैरे एक नंबर. आता बनवलेली आहे छानपैकी घरी बनवलेली दहीपुरी मस्तपैकी, आणि पाणीपुरी बघा फ्रेंड्स, मस्त मस्त आणि मस्त मज्जा आली आमच्या पाणीपुरी पार्टीमध्ये. मस्त छान आम्ही दहीपुरी बनवून खाल्ली, पाणीपुरी भरपूर खाल्ली. बघा दहा रुपयाच्या त्या पॅकेटमध्ये तीस असेल ते पुरी, आणि वाव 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 एकच नंबर घरचं बनलेला. पुष्कळ दिवसांना आम्ही केली होती पाणीपुरी पार्टी, नाही तर भरपूर दिवस झाले आम्ही बाहेर तर नेहमीच खातो म्हणा, आठवड्यातून एकदा पाणीपुरी नेहमीच खातो, म्हणजे घरी आपण बनवलेली मस्त टेस्ट असते ना, ते बाहेर नसते. अहो म्हणत होते चल म्हणे पटकन जाऊ पाणीपुरी खाऊन येऊ एक एक प्लेट. मी म्हटलं नाही, मी नाही येत, आपण घरीच बनवू आणि घरीच खाऊ छान, आणि मला खूप आवडली. तर चला आता भरपूर कामं आहे, ते म्हणजे रील वगैरे अपलोड करायचे, एडिट करायचे. तर चला भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात.